रायगडमधील खोपोली नगरपालिकेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखेंची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही दिवसात झालेल्या या हत्येच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. या हत्या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसह एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाय हत्या कशी झाली याचा घटनाक्रम देखील समोर आला आहे. ज्यांच्यावर आरोप ठेवण्यात आले आहेत त्यात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे, प्रवक्ते भरत भगत, रवींद्र देवकर, धनेश देवकर, दर्शन देवकर, सचिन चव्हाण, रवींद्र देवकर यांचा बाउन्सर आणि इतर 3 अनोळखी लोकांचा समावेश आहे. खोपोली पोलिसात सर्व जणांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुधाकर घारे, भरत भगत आणि रवींद्र देवकर यांनी खुनाचा कट रचला असल्याचा FIR मध्ये स्पष्ट म्हटले आहे. आरोपी दर्शन देवकर आणि सचिन चव्हाण यांनी मंगेश यांना पाठलाग करून खाली पाडले आणि इतर 3 जणांनी तलवार, कोयता आणि कुऱ्हाडीने वार करून मंगेश काळोखे यांची हत्या केली. निवडणुकीत झालेला पराभव, राजकीय वाद आणि पूर्व वैमनस्यातून ही हत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. रात्री उशिरा मंगेश काळोखे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. अवघ्या 26 तासात रायगड पोलिसांनी या हत्येतील मुख्य आरोपी सूत्रधार रवींद्र देवकर आणि त्यांचा मुलगा दर्शन रवींद्र देवकर या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी नागोठणे येथे दोघांना ताब्यात घेतले. अत्यंत फिल्मी स्टाईलने पाठलाग करून पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.